जसं लग्न झालं तसं घरात रोज गाऊनवरच बसते. मी लग्नात एक साडी घेतली, आता कशी मान खाली घातली. कधी लग्नात एक साडी घेतली रोज तीच पिळावी, तीच नेसावी, तीच पिळावी, तीच नेसावी. मावशेच्या करा करा चार महिन्यात आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीच्या दोन गोळ्या घेते, काय करायचं. अहो फाटकं लुगडत, तुटकीच चोळीत, टाका तिथं शिवायला दोरा नाही, मला नवरा नको बाई.
ए नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
आमचं लग्न होऊन किती दिवस झाले असतील?
किती दिवस झाले बरं?
यांच्या वयावरच ओळखा की अजून किती कुमार दिसतात.
हा. बर.
यांचा ओठ पिळला ना बाहेर पू निघतो.
हा. बर.
आमच्या लग्नाला की नाही जवळजवळ पावणे चारशे वर्ष झाली.
हा. रूप गणेशा
नाही नाही, गुडगुड गुडून पप्पानी मारलं वैष्णूला. नाही रे नाही, सर्दी झाली हो. उगी उगी रडू नको बाळा रे, उगी उगी रडू नको बाळा, किती समजाव रे. उगी उगी रडू नको बाळा, उगी उगी रडू नको बाळा, किती समजाव रे बाळाला माझ्या, किती समजाव रे बाळाला माझ्या, किती समजाव रे, किती समजाव.
उगी उगी माझ्या किती समजावले.
अहो काय सांगायचं, मी लेणे की नाही लग्नाच्या अगोदर घराला वाट पाडली होती. सारखी चार चार दिवसाला यायचे आमच्या पप्पाला म्हणायचे काय मी करा पण तुमची पुरगी मला द्या. आमचं म्हातारे या मॉडेला भाळलं आणि मेल्याने माझं वाटुळ वाटुळ केलं. असं सोडून रात्र निघून जावं. नवरा नको बाई मला दादला नको बाई, तुम्ही करा
हे नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
चा नवरा नको बाई मला दादला नको बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
आ नको नको नको
ए काकबाई काकबाई का काकबाई काकबाई का
चा नको बाई नको बाई नको चा नवरा नको बाई मला दादला नको बाई.
नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
माय बाई बाई नवरा नको बाई मला दादला नको बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
अरे हो हो हो, काय सांगायचंय मावशी, लग्न झाल्यापासून बघती पडकच घर भूकंपाच्या आधी ढासाळलं, पडकच घर आणि मोडकच छप्पर. उद्या भाद्रपद महिन्यात घरात गणपती गौरी बशीन म्हणलं, याच्या डोंबल्या बसवत का साधं देवाला देवघर नाही, मला नवरा नको बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
चा नवरा नको बाई मला दादला नको बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
अरे हो हो रोज बाहेरच्या सप्त्यातल्या फुकटच्या पंक्ती खाऊन खाऊन कसा बोका झालाय बघा ना. मला मात्र घरी कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही हो. ही साडी सुद्धा आमच्या गिरमकर ताईंनी दिली, मग चार माणसात तरी आली. नाहीतर काय सांगायचंय मावशी, जसं लग्न झालं तसं घरात रोज गाऊनवरच बसते. मी लग्नात एक साडी घेतली, आता कशी मान खाली घातली. कधी लग्नात एक साडी घेतली, रोज तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. मावशीच्या करा करा चार महिन्यात आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीच्या दोन गोळ्या घेते, काय करायचं. अहो फाटकं लुगडत तुटकीच चोळीत टाका घालून आले तिथं शिवायला दोरा नाही, मला नवरा नको बाई,
ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
या नवरा नको बाई मला दादला नको बाई.
ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अरे हो हो हो, आमचं लग्न होऊन किती दिवस झाले असतील?
किती दिवस झाले बरं?
यांच्या वयावरच ओळखा की अजून किती कुमार दिसतात.
हा. बर.
यांचा ओठ पिळला ना बाहेर पू निघतो.
हा. बर.
आमच्या लग्नाला की नाही जवळजवळ पावणे चारशे वर्ष झाली.
हा. बर.
दिवसेंदिवस मी म्हाताऱ्याची तरणी होऊ लागली.
हा.
मी लगीन सगळ्यात एक फुटका मंत्री बांधायचा सुद्धा की आता कुठे दौंडवर जाणं म्हणून कसं तरी सादर झालं.
मग
नाहीतर चार बायका हळदी कुंकाला गेल ना, बायकाने म्हणतात ताई साहेब नाव घे की, नाव घे की.
घ्या की.
मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही हो.
अहो घ्या ना.
पण अगो तुमचा मान राखते, यांचं इथंच नाव घेते, यांना इथंच सोड चिठ्ठी, घटस्फोट बसा वरडत.
हा.
घेऊ का नाव?
घ्या ना.
ऐका नाव घेते.
हा.
रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको.
बर. हा.
श्यामरावांचं नाव घेते, गणपतरावांची बायको.
वा वा छान. ए अजून एखादं घे बरं.
काय म्हणला?
अजून एखादं घे.
तुमचे मित्र आहेत का ते?
अगदी जवळचे मित्र आहेत.
नाहीतरी वाटलंच कलर वरून. बरं काय हरकत नाही, घेतेच. घेऊ का?
घे ना.
घेते बाई, जरा नवीन नाव घेते.
घे बाई. हा नवीन घे.
काल झाली अक्षय तृतीया, काल झाली अक्षय तृतीया, जवळ आला बुद्ध पौर्णिमेचा सण.
हा. बर. हा.
काल झाली अक्षय तृतीया, जवळ आला बुद्ध पौर्णिमेचा सण.
बर.
गिरमकर नाना तुमच्यासाठी काय पण.
वा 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 छान. ए अजून एखादं घे ना.
काय म्हणला?
अजून एखादं घे.
अजून एक घेऊ.
घे ना.
बसून बसून चांगला चळ भरलेला दिसतोय. बरं काय हरकत नाही, घेतेच. घेऊ का?
घे ना.
घेते बाई, जरा नवीन नाव घेते, जरा नवीन नाव घेते.
घे बाई. हा नवीन घे. नवीन घे.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून.
बर. हा.
बापूराव भुजबळांचं नाव घेते, चार गडी राखून.
वा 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 वा. ए अजून एखादं घे.
काय म्हणला?
अजून एखादं घे.
अजून एक घेऊ का?
घे ना.
घेते बाई.
घे बाई.
कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं.
बर. हा.
गवळी साहेब तुमचं आमचं जमलं.
वा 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 छान.
त्यांचं म्हणणं आहे नानाने खिशात हात घातला पाहिजे. खिशात हात घालतील पण नोट काढली पाहिजे की. सुरतीचे मोती गुळ धाव सोनया राज्यातले न नाहीत, एका जनार्दनी समरस झाले तोरस येते नाहीत. यांना नको का म्हणते माहितीये का?
का बरं?
नाना नको का म्हणते माहितीये का?
का?
लगीन झाल्यापासून बिचारा आज भेटलाय हो.
कुठं असतात?
मी म्हणलं तुम्ही तसंच बोंबला थिंडा, मी तुमच्या पंढरपूरच्या खाली तुळजापूरला जाते आणि कुकू लावून तरी जगते.
बर. हा. बर बर.
आई राजा
उधे उधे
मंदाबाई गिरीमकर आणि अयोध्या गिरिकम गिरीमकर यांच्याकडून पन्नास पन्नास रुपये. आमचे संजय नाना गिरीमकर यांच्याकडून शंभर रुपये. नाव काय त्यांचं? रामभाऊ भुजबळ चेअरमन यांच्याकडून शंभर रुपये. धन्यवाद. आई राधा
उधे उधे.
आया बायानो, आई पहिल्यांदा तुमच्या गावात आली. प्रत्येकाने जोगा वाढायचा असेल तर वाडा, नसेल तर सक्ती नाही. नसेल मावशी शेजारणीकडनं उसना घेऊन वाढायचा, पण जोगावा वाढायचा. महिला मंडळ जर परडी जोगावा वाढला नाही, महिला मंडळ जर परडी जोगावा वाढला नाही, उद्या डोक्यात वावतेले. हा, आणि पुरुष मंडळी तुम्ही जर वाढला नाही, उद्या सकाळ सुटीच नाही. आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा मागे न, आईचा जोगवा मागे न, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा मागे, देवीचा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागे.
द्वैत सारोनी माळ मी घालीन,
द्वैते सारोनी माळ मी घालीना,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईना, वेद रही वारीस जाईना. आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे.
आई राजा.
उधे उधे
नवविधा भक्तीच्या करी नवरात्रात, पोटी निराकार मागीन ज्ञानपुत्रात, नम्म सासऱ्या सांडी नको पात्रात, कर धरिण सद्भावे मुद्रा इरादा.
उधे उधे
पूर्ण बोधाची भरिणमी परडी, आशा तृष्णेच्या पाडी नरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अमृतरसाची भरिणमी दुरडी आई राजा.
उधे
आता साधणी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडेला संग, काम क्रोध हे झोडिले मांग, केला मोकळा मार्ग हा सुरंगा इरादा.
उधे उधे.
हॅलो. सोनियाचा दिवस झाला रविवार, सोनियाचा दिवस झाला रविवार, देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार.
सोनियाचा दिवस आज आला रविवार, सोनियाचा दिवस आज आला रविवार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देव सिद्धनाथा तुझा होतो जय जयकार.
देवा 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 देवा. सोनियाचा दिवस झाला रविवार, सोनियाचा दिवस आला रविवार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देवा सिद्धनाथा तुझा होतो जय जयकार, देवा यशवंत राया तुझा होतो जय जयकार.
सोनियाचा दिवस आज आला रविवार, सोनियाचा दिवस आज आला रविवार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देवा सिद्धनाथा तुझा होतो जय जयकार.
साऱ्या दुनियेचा राजा नको पाहू अंत माझा,
नको पाहू अंत माझा, नको पाहू अंत
धाव पाव काळ नाता चरणावरी ठेवी माता,
चरणावरी ठेवी माता, चरणावरी ठेवी माता.
साऱ्या दुनियेचा राजा नको पाहू अंत माझा. धाव पाव काळ नाता चरणावरी ठेवी माता,
चरणावरी ठेवी माता, चरणावरी ठेवी माता.
शंकराच्या गाण्याला दत्ताचा आधार, शंकराच्या गाण्याला दत्ताचा आधार. देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देवा भैरवनाथा तुझा होतो जय जयकार.
सोनियाचा दिवस आज आला रविवार, सोनियाचा दिवस आज आला रविवार. काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार.
मानून घे ग अंबाबाई माझा भोळा भाव, मानून घे ग अंबाबाई माझा भोळा भाव. अग थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
ए थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
तुझं माझं नाथ आई जगाला यठाव, तुझं माझं नाथ आई जगाला यठाव, माय लेकरात नाथ जन्माला जाव,
लेकराच नाथ जन्माला जाव, माय लेकराच नाथ जन्माला जाव.
हृदयामध्ये कोरला या माझा भक्ती भाव, हृदयामध्ये कोरला या माझा भक्ती भाव. आग थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव ग मला, थोडा जीव लाव.
आईचा जोगवा जोगवा मागे पुढे,
आईचा जोगवा जोग, आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागे नो.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा. शांत देवा शांत, लय त्रास करून घेऊ नका देवा, शांत खेळा, शांत खेळा देवा.
चहा.
चहा मिळेल देवा, शांत देवा.
अरे भक्ता, अरे भक्ता, त्या या माळवाडीत माझी पहिली फेरी आली.
बोला देवा, बोला देवा. बर.
मोठी मोठी झेंडा बाजूनी जमा झाली.
हा.
वनबरी सफेद कपडा खिसा खाली आली.
बर.
अरे मोठ्या नोटा बाजूला दाबून दहाच्या नोटा टाकू लागली.
हा.
इकडे लाडकी बहीण अडीच हजारावनं पाचशे आली, तरी सदा परडी मोकळीच राहिली.
बर.
आई राजा बघून घे.
हा. आईचा जोगवा जोगवा मागे ना.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आई राजा,
उधे उधे
आई पाचात पन्नास होऊ दे, भक्ताचं कल्याण होऊ दे, सगळ्या भक्त मंडळीला मरेपर्यंत जगू दे. आईसा जोगवा मागून ठेविला, आईसा जोगवा मागून ठेविला, जाऊनी नवस महाद्वारी फेडिला, एका जनार्दनी एकपणे देखिला, जन्म मरणाचा फिरा चुकविला. आई राजा,
उधे उधे.
आईसा जोगवा मागून ठेविला, जावणी नवस महाद्वारी फेडिला, एका जनार्दनी एकपणी देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. आईचा जोगवा जोगवा मागे,
जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा जोगवा मागे.
द्वैत सारोनी माळ मी घालीन,
द्वैत सारोनी माळ मी घालीन,
अति बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन, वारीसी जाईन.
वेदरहित वारीसी.
आईचा जो.